मित्रांनो, पेडगाव मैदान चालू आहे, परंतु बकासूरचा एक दुःखद बातमी आली समोर. बकासूरच्या पोटामध्ये तार सापडली होती, ती काढलेली आहे. याच्याबद्दल मी संध्याकाळी सहा वाजता व्हिडिओ बनवेन सेपरेट. मी सचिन शेठ घरत यांनासुद्धा फोन केलेला होता, जे डॉक्टर आहेत त्यांनासुद्धा कॉल केलेला होता आणि स्वतः संतोष मामा यांनासुद्धा कॉल केलेला होता. बकासूरची तब्येत अगदी ठीक आहे. संध्याकाळी सहा वाजता बकासूरचा सेपरेट व्हिडिओ बनवेन. तत्पूर्वी मी व्हिडिओ घेतोय पेडगाव मैदानामधील. आत्ता वीस गट पळालेत, आदतचं मैदान चालू आहे आणि त्या मैदानामध्ये कोणकोणते बैल सेमीफायनलसाठी पात्र झालेत. गट क्रमांक एकमध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल या बैलगाडा क्षेत्रामध्ये संतोष तोडकर यांचा सतत नाव समोर ठेवतोय, सतत गुलालामध्ये ठेवणारा असा हा सुंदर अकरा अकरा याने आज टॉपची गाडी टॉपच्या नंदीसोबत हा सुंदर पळाला आणि सुंदर पळाला म्हणजे काय चेष्टा नाही, बारक्या बैलासोबत नाही पळाला, हिंद केसरी बैलासोबत पळाला. असा हा हॉटेल सागर शाहिदभाई मुलानी नातेपुते यांचं काळीज, महाराष्ट्राचं काळीज, माझा स्वतःचा सुद्धा लाडका बैल असा हा सचिन हिंद केसरी सचिन पळाला. सचिन आणि सुंदरची गाडी प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकर यांनी जी आहे ती सेमीफायनलसाठी पात्र केलेले आहे. खूप साऱ्या शुभेच्छा. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक दोनचा निकाल तास क्रमांक चार वरून धावली गाडी पिंट्या ग्रुप लेंगरे या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक तीनचा निकाल तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडीचा नंबर आलेला आहे. गट क्रमांक चारचा निकाल तास क्रमांक चार वरून धावली गाडी छोट्या ड्रायव्हर कोराळेकर यांचा स्वतःचा बैल आहे बाजी नावाचा आणि त्याच्यासोबत पळाला अक्षय शिवाजी मोरे, जो बलमा आहे त्यांचा, त्यांच्याच दावणीतला छोटा बलमा पळाला. बलमा आणि बाजीची गाडी सेमीसाठी पात्र केली स्वतः छोट्या ड्रायव्हर कोराळेकरांनी. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक पाचचा निकाल तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी अमु अमित शेठ दिसले या गाडीचा एक नंबरला सुंदर अशी गाडी पळाली. ते तीस चव्वेचाळीस बिरुभाई याची सेमीसाठी पात्र झालेली आहे गाडी. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक सहाचा निकाल तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी गलास फॅन्स मोगराळे या गाडीचा एक नंबराला सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली सातेवाडीकरांचा चित्रा. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक सातचा निकाल तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी हिंद केसरी असा हा पाकऱ्या नितीन आबा शेवाळे यांचं काळीज आणि महाराष्ट्राचं काळीज असा हा हिंद केसरी पाखरे आणि त्याच्यासोबत पळाला चांद म्हणजेच चंद्या नावाचा बैल आदतमधला आहे आणि ही गाडी सेमीसाठी पात्र केली आहे दिलीप ड्रायव्हर शिरस्वस्तीकर यांनी. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक आठचा निकाल तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी महाराष्ट्र बेकरी वरळी मुंबई या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. खटावकरांचा मथुर आणि आदत किंग सर्जा ही गाडी सेमीसाठी पात्र. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक नऊचा निकाल तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी कोरेगाव कोनेवाडी कोनेगाव अभिषेक भोपते या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. आंधळीचा बाब्या आणि त्याच्यासोबत लखन पळाला.
आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक दहाचा निकाल तास क्रमांक काय माहीत नाही, परंतु विजय मेडिकल पुसेगाव यांचा आदत किंग सर्जा आणि बारीक ड्रायव्हर शिरसवडीकर यांचा रुबाब. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक अकराचा निकाल तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी बोरगाव या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. पावर आणि आदत किंग सावळा. गट क्रमांक बाराचा निकाल तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडीचा नंबर आलेला आहे. गट क्रमांक तेराचा निकाल तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी आदत किंग तेजा आणि वडूजकरांचा पक्षा ही गाडी सेमीफायनलसाठी पात्र. गट क्रमांक चौदाचा निकाल तास क्रमांक काय माहीत नाही, परंतु अर्जुन आणि सम्राट हे घरचा साज पळाला मोराळे मायणीकरांचा ही गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक पंधराचा निकाल काय पेंडिंग आहे. गट क्रमांक सोळाचा निकाल तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी सुरवडी साखरवाडी बीड या गा तिन्ही गाव गावांच्या नावाने ती गाडी पळाली, गाडी सेमीसाठी पात्र. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक सतराचा निकाल तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी पळशी या गाडीचा एक नंबराला सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. बैलांची नावे काही समजलेली नाही आहेत. अठराचा निकाल गट क्रमांक तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी अमित शेठ फुरसुंगी या गाडीचा एक नंबराला सुंदर अशी गाडी पळाली. सरपंच आणि कळंबीकरांचा महिब्या ही गाडी सेमीफायनलसाठी पात्र झालेली आहे. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक एकोणीसचा निकाल यवतमाळ अनिल राठोड यांचा आमदार आणि टिप्या ही गाडी सेमीफायनलसाठी पात्र. आणि आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक वीसचा निकाल तास क्रमांक चार वरून धावलेली या गाडीचा एक नंबराला सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. हे होते एक ते वीस पेडगाव मैदानाचे गटाचे निकाल. बकासूरची तब्येत व्यवस्थित आहे. बकासूरच्या पोटामध्ये तार सापडलेली आहे. आता तार कशी काय सापडली ती तुम्हाला मी संध्याकाळी सहा वाजता व्हिडिओ नक्कीच येईल. मी मी मगाशीच सांगितले, मी डॉक्टरांशी चर्चा केलेली आहे, मी सचिन शेठ घरत यांच्याशी चर्चा केलेली आहे, आपले सगळ्या महाराष्ट्राचे लाडके संतोष मामा यांचीसुद्धा चर्चा केलेली आहे. व्हिडिओ संध्याकाळी सहा वाजता येईल, नक्कीच बघा. बकासूर ठीक आहे, शंभर टक्के आहे. कोणाला काय वाटत असेल तर मला कॉल करा. बकासूरबद्दल अपडेट नक्कीच देऊ आपण. पंच्याण्णव एकसष्ट अकरा नव्याण्णव चाळीस. धन्यवाद.